Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर यांनी महाराष्ट्र टुडे मराठीशी बोलताना येणाऱ्या हिंदू बांधवांचा गुढीपाडवा व मुस्लिम बांधवांच्या रमजान ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
जे काही गेल्या एक महिन्यापासनं मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण रमजान गेल्या एक महिन्यापासनं मुस्लिम धर्मीय या ठिकाणी पाक म्हणून महिन्यामध्ये रोजा या ठिकाणी पकडतात. पवित्र असा महिना या ठिकाणी मानला जातो आणि सर्व मुस्लिम धर्म या ठिकाणी रोजा धरतात आणि उद्या त्यांची ईद आहे. त्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या निमित्तानं माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून मनपूर्वक ईदच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.